Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुकरचा प्रेशर वाढला, महिलांना मोह नडला, विट्यात तुफान गर्दी, महिला पडल्या गटारीत.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा इथं 2 दिवसापूर्वी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. भारतीय जनता पार्टी संचलित अनिल म बाबर व जनसेवा ग्रुपच्या वतीनं या हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. देवता अनिल अप्पा बाबर यांच्या वतीनं महिलांना वाण म्हणून प्रेशर कुकरची भेट दिली जात होती. याची माहिती मिळताच महिलांनी या ठिकाणी तुफान गर्दी केली. विटा मायणी रस्त्यावरील पंचफुला मंगल कार्यालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मायणी रस्त्यावरील या कार्यालयापासून जवळपास 1 किलोमीटर अंतरावर महिलांनी या कार्यक्रमासाठी गर्दी केली होती. मात्र कार्यक्रम ठिकाणी गेट समोरच महिलांचा मोठा गोंधळ झाला. हळदी कुंकू समारंभासाठी आलेल्या महिलांनी कुकर घेण्यासाठी गेटवर प्रचंड रेटारेटी केली. यावेळी पोलिसांनी या ठिकाणी पाचारण करावं लागलं. प्रचंड गोंधळात महिलांनी एक ठिकाणी प्रेशर कुकर घेण्यासाठी धाव घेतली. मात्र या तुफान गर्दीत प्रेशर कुकर घेण्याचा मोह अनेक महिलांना नडला. गेट समोरच असणाऱ्या गर्दीवर नियंत्रण झाल्यानं या महिला येथील गटारीत पडल्या. वयस्कर असणाऱ्या महिलांना याचा मोठा त्रास झाला. कुकर घेण्यासाठी महिलांचं एवढं प्रेशर वाढलं की त्यात लहान बालकांसह वयोवृद्धांनाही याचा फटका बसला. यावेळी या ठिकाणी पोलीस व आयोजकात बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
चला चला, लहान मुलं बाहेर कोणाकडे तरी थांबवा. लहान मुलं बाहेर थांबवा कोणाकडे तरी.
पडल्या म्हातारी, म्हातारी पडल्या, पडल्या म्हातारी, तिकडे माग आत पडल्या बघा म्हातारी. लागलं लागलं. कधी कुकर बघितलं का नाही? बघा ते आजीला. हा?
काय राग कुठं लागले हो? राईट, सगळा विठ्ठल लुटलाय का काय कळ झालंय वाटतं. होय की. होय. अहो बघ बघ तिथं एंड. नाही नाही, असं अहो, काही आणलं खूप वाईट माणूस आहे बरं का, लय वाईट आहे गडी हा. किती असते रे अंदाज बाई का? एक 2-3 हजार. हा, 100% हा? अय्यो, वाईट राव. डोकं बांधून घ्यायला लागलाय. बरं झालं आला ते तुम्ही इकडे. शूटर गावलो. लवा लवा लवा, काय वागलं खूप वाईट माणूस राव बरं का, वाईट म्हणजे खरंच. बघा की. हा? कर.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.